खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे गोवंश घेऊन जात असल्याच्या माहितीवरून नांदुरा पोलिसांनी शनिवारी दुपारी चार वाजता स्थानिक शासकीय विश्रामगृहाजवळ केलेल्या कारवाईत एका मालवाहू वाहनातून विनापरवाना आठ बैलांची वाहतूक होत असल्याची घटना चोवीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार नांदुरा शहरातील शासकीय विश्रामगृहाजवळ मालवाहक वाहन क्रमांक एम एच तीस ए बी एकोणतीस बहात्तर मधून अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्यांना पोलिसांनी पकडले. यामध्ये आरोपी चालक शाकीर शेख सलीम वय अठ्ठावीस वर्ष राहणार जळगाव जामोद व जनावरांचा मालक आरोपी नदीम खान सलीम खान वय सव्वीस वर्ष राहणार पिंपळगाव राजा या दोघांनाही विनापरवाना आठ बैलांची निर्दयीपणे गाडीत डांबून वाहतूक केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. या दोन्ही आरोपींवर प्राण्यांचा छळ करण्यास प्रतिबंध कायदा दोन हजार पंधराच्या कलम अकरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून आठ बैल व वाहनांसह एकूण साडेपाच लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याचे समजते. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.